साजरा करण्यासाठी माथेरानचे माजी नगराध्यक्ष मनोज खेडकर यांच्या नेतृत्वाखाली माथेरान नगर परिषदेचे माजी नगरसेवक शिवाजीराव शिंदे यांच्या माध्यमातून आणि शिवाजीरावांचं बॅकबोन असलेले भास्कर शिंदे की ज्यांनी सकाळपासून हे वातावरण अतिशय भगवमय आणि शिवसेनामय करण्यासाठी अतिशय मेहनत घेतली, धावपळ केली. हा आणि आपण सर्व शिवसेनेचे पदाधिकारी, समस्त शिवसैनिक या सर्वांच्या माध्यमातून आज शिवाजीरावांच्या वतीने माथेरानमधले जेवढे घरगुती गणपती आहेत आणि सार्वजनिक गणपती आहेत त्या सर्वांना दहा किलो साखर वाटप होणार आहे. आणि हा अतिशय स्तुत्य आणि सामाजिक उपक्रम आहे. हा समाजकारणाशिवाय राजकारण नसतं आणि राजकारणाशिवाय समाजकारण नसतं.
आणि गेल्या आठ दिवसापासून त्याची धावपळ मी स्वतः पाहिलेली आहे. आणि प्रत्येक जेव्हा आमदार साहेबांच्या एकदा आम्ही भेटलो होतो कर्जतमध्ये, तर आमदार साहेब म्हटले की तुम्ही माझ्यासोबत या. खेडकर साहेबांना ते सांगितलं की माझ्यासोबत या आणि आपण एकत्र माथेरानसाठी काम करूया. आणि आम्ही तेव्हा खेडकर साहेबांनी आम्हाला सांगितलं की आपल्याला सेनेमध्ये जायचं आहे. आम्ही देखील एका काही कुठला मागचा विचार न करता मी शिवसेनेमध्ये आलो. आणि आम्हाला एक गोष्ट माहिती होती शिवाजी आणि वीस टक्के राजकीय, त्याचा प्रत्यय आणि आव्हान नक्कीच पाहता येते की आज खेडकर साहेब आपण बघत सगळं शिवाजीराव यांच्यातर्फे साखर वाटप आहे, प्रमोद सर यांच्यातर्फे नारळ वाटप आहे, आपले शाखा प्रमुख यांच्यातर्फे किट वाटप आहे. तर खूप चांगल्या पद्धतीने हा पक्ष या गावामध्ये काम करतो. आणि याची छबी जी आहे ती एक समाधी उपयोगी पक्ष अशी आता दिवसात छबी झालेली आहे. आणि शिवाजीराव तुमचं खरंच आज मी अभिनंदन करतो की आपण जे लॉकडाऊनमध्ये सुरुवात केली होती तेव्हा ते डबे देऊन, त्यानंतर लॉकडाऊनमध्ये माथेरानमध्ये विविध संघटनांनी लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे किट वाटप केलं होतं. तर सुरुवात महत्त्वाची असते आणि असेच उपक्रम शिवाजीराव आणि भास्कर आपल्यातर्फे कायम सुरू राहतील अशी आशा आहे. आणि या उपक्रमाबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद.
येणाऱ्या गणेशोत्सवासाठी शुभेच्छा. शिवाजीराव, फार स्तुत्य उपक्रम तुम्ही हाती घेतलेला आहे. समाजातील सर्व लोकांच्या ह्या आनंदाच्या सोहळ्यात आपलाही सहभाग असावा ही भावना जी तुमच्या मनामध्ये आहे, तुम्ही दोघा बंधूंनी त्यासाठी एक योगदान काहीतरी असावं आणि माथेरान शिवसेना शाखेचं समाजकार्याचं ब्रीद हे पुढे न्यावं या दृष्टीने हा जो उपक्रम हातात घेतलाय त्याबद्दल तुमचं अभिनंदन करतो.
गणेश उत्सवाचं औचित्य साधून अ, माजी नगरसेवक शिवाजीराव शिंदे यांनी सर्व अ, घरगुती गणेश अ, घरगुती गणेश अ, अ, व्यक्तींना अ, दहा किलो साखरेचं वाटप केलेलं आहे. अतिशय स्तुत्य उप- उपक्रम आहे हा आणि याच्यामुळे सगळ्यांच्या घरोघरी आनंदाचं वातावरण आहे. अ, असाच उपक्रम ते याच्यापुढेही अ, करत राहतील. या- याच्याबद्दल अ, सर्व अ, सर्वांकडून मी धन्यवाद व्यक्त करतो आणि सर्व गणेश भक्तांना गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
शिवाजीदादा शिंदे आणि भास्करदादा शिंदे आणि आमच्या या दोन वहिनी यांच्या माध्यमातून आज साखर वाटप होत आहे. आम्हाला खूप खूप आनंद वाटतोय. माथेरानकरांसाठी त्यांनी स्तुत्य उपक्रम हाती घेतला. मागच्या वेळेस पण त्यांनी तेलाचं वाटप केलेलं घरोघरी जाऊन ते पण, आणि याच्या पुढे पण त्यांनी अशीच अं, माथेरानकरांना गिफ्ट द्यावे वेगवेगळे.
खऱ्या अर्थानं हिंदू धर्माचं अतिशय पवित्र सण असणाऱ्या या गणेश उत्सवाच्या कार्यकालामध्ये अ, सर्व हिंदू बांधवांच्या घरी साखरेचं खऱ्या अर्थानं जे गोडवा आहे तो गोडवा पोहोचवण्याचं काम आम्ही सातत्याने शिंदे अ, कुटुंबियाच्या माध्यमातून माथेरान आणि हशाची पट्टी असेल, काटवण असेल या भागामध्ये पोहोचवण्याचं करत आहे.
आणि.
ऐंशी टक्के समाजकारण आणि वीस टक्के राजकारण अशा प्रकारची भूमिका घेऊन शिवसेना पक्ष हा राज्यामध्ये काम करत असताना या राज्याचे आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या मतदारसंघाचे आमदार महेंद्र शेठ थोरवे असतील, यांच्या मार्गदर्शनाखाली हा समाज उपयोगी कार्यक्रम आम्ही या ठिकाणी गणपती उत्सवाच्या दरम्यान राबवलेला आहे.
Happy birthday dear Bappa, happy birthday to you. माननीय संदीप शिंदे यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना सुख समृद्धी आणि निरोगी आरोग्य लाभो ही शिवसेना शाखेच्या वतीने आणि सर्व.
भाद्रपद महिन्याच्या चतुर्थीला लाडक्या बाप्पाचं आगमन होतंय आणि माथेरानमध्ये जल्लोषाचं आनंदाचं वातावरण आहे. या ठिकाणी माजी नगरसेवक शिवाजी शिंदे यांच्या माध्यमातून माथेरानकर असतील किंवा हाशाच्या पट्टी येथील आदिवासी बांधव असतील, या सर्वांना गणेश उत्सवानिमित्त दहा किलो साखरेचं वाटप होत आहे आणि सर्व गणेश भक्त हे समाधानी आहेत. त्याचबरोबर सण उत्साहात आणि जल्लोषात साजरा व्हावा यासाठी शिंदे कुटुंबियांच्या वतीने माथेरानकरांना आणि तसेच गणेश भक्तांना शुभेच्छा देखील देण्यात आलेल्या आहेत. Matheran Kattaसाठी दिनेश सुतार, माथेरान.